नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महापालिका निवडणुका आता रंगात आल्या आहेत, चित्र स्पष्ट झालं आहे. कुठे बंडखोर आहेत, कुठे निष्ठावंत आहेत, जोरदार धुमश्चक्री सुरू आहे. यावेळा पहिल्यांदाच भाजपला निष्ठावंतांचा त्रास सतावतो आहे. नागपूर हे संघाचं राजधानी, मुख्यमंत्री इथे राहतात, नितीन गडकरी इथे राहतात, संघाचं हेडक्वार्टर आहे. परंतु संघाची किती स्वयंसेवक महापालिका निवडणूक लढवत आहेत हे तपासून पहा. हे तपासून तुम्ही पाहाल तर तुम्हाला एखाद दुसराही मिळणार नाही. अवघड आहे. जे नवीन चेहरे द्यायचे या नावाखाली यावेळी भाजपने जी काटछाट केली, कत्तल केली म्हणा, त्यात अनेक स्वयंसेवक गारद झाले आहेत. त्यामुळे संघ स्वयंसेवकांनी बंडखोर म्हणून मैदानात उडी मारली आहे. म्हणजे यातून प्रश्न निर्माण झाला आहे की बॉस हे असं का होत आहे? म्हणजे लोकसभा निवडणुकीत भाजपने म्हटलं, संघाने भाजपने म्हटलं होतं, भाजपचे JP Nadda अध्यक्ष त्यांनी म्हटलं होतं की आता आम्ही मोठे झालो आहोत, आता आम्हाला संघाची गरज नाही. नड्डांनी स्पष्ट म्हटलं होतं संघाची गरज नाही. त्यात ती रिॲक्शन झाली आणि संघाचे लोक घरी बसले. त्याचा फटका भाजपला बसला. भाजप 240वर थांबली, 240 जागावर भाजप थांबला. त्यामुळे मोदींना चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांची मदत घ्यावी लागली. आताही असं पुन्हा व्हावं अशी भाजपमधल्या कोणाची इच्छा आहे? आता म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, नितीन गडकरी आता फोन घेऊन बंडखोरांना विनंत्या करतायत, साहेब बसा बसा, तुमची नंतर विचार करू तुमचा वगैरे वगैरे वगैरे. पण बंडखोर ऐकायला तयार नाहीत. काही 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 लोक बसले. तसं गडकरींचा फोन आहे, फडणवीसांचा फोन आहे म्हटल्यावर कोण उभं राहणार, बसणार. परंतु अनेक निष्ठावंत असे आहेत की ज्यांनी मैदानात टिकायचं ठरवलं आहे आणि अनेक लोक उभे आहेत असे, ज्याची हायकमांडलाही कल्पना नाही आहे की हे आपले आहेत, संघाचे लोक आहेत हे.
म्हणजे नागपुरात 151 जागा आहेत, तर भाजप 143 जागावर लढते आहे. 8 जागा शिंदे सेनेला दिल्या आहेत. आता नवे चेहऱ्याच्या नावाखाली भाजपने काँग्रेसमधून आलेल्या तिघांना तिकीटं दिली आहेत. मनोज साबळे ते 4 वेळा, म्हणजे तुम्ही म्हणता सर्वे केला आम्ही, नवे चेहरे द्यायचे आहेत, जिंकून येईल त्यालाच तिकीट, हा जर क्रायटेरिया ठेवला तर मग संघाने कुठं जायचं, संघाच्या लोकांनी कुठं जायचं? काँग्रेसमधून आल्या तिघांना तिकीटं दिली आहेत. मनोज साबळे ते 4 वेळा काँग्रेसच्या नगरसेवक राहिले आहेत. दर्शना धवड, रेखा निकोसे हे काँग्रेसवालेच, तिघांना तिकीटं दिली आहेत. त्यामुळे साहजिक आहे निष्ठावंत डिस्टर्ब झालेच असणार. निष्ठावंतांनी हातात बंडाचा झेंडा, तिघं मर्द स्वयंसेवक असे निघाले आहेत. त्यातले एक आहेत विनायक डेहनकर. विनायक डेहनकर हे माजी महापौर अर्चना डेहनकर यांचे पती आहेत. त्यांनी गेल्या वेळाही तिकीट मागितलं होतं, गेल्या वेळेला नाही दिलं त्यांना, आताही नाही दिलं. म्हणजे क्रायटेरिया, निकष काय तुमचा? तिकीट नाकारता म्हणजे काय? म्हणजे तुमच्या हातात निर्णय ताकद आहे, मग तुम्ही कुणालाही नाही नाही म्हणाल. माजी नगरसेवक सुनील अग्रवाल, सुनील अग्रवाल 6 वेळा नगरसेवक राहिलेला माणूस आहे, आपल्या भागावर त्याची पकड आहे, त्याला नाकारला तिकीट, त्यामुळे तेव्हा पक्ष उभा आहे सुनील अग्रवाल. विनायक डेहनकर, संघाचे निष्ठावंत काही आहेत, ते बिचारे घरी बसले आहेत, हिरमुसले आहेत. त्यातले एक म्हणजे संजय बंगाले. संजय बंगाले, संजय बंगालेसारख्या माणसाचं तिकीट तुम्ही कापता म्हणजे BJPवाले काय, म्हणजे कापा कापी, तुम्हाला अधिकार दिले तर कोणालाही कापाल तुम्ही. संजय बंगालेला कापलं. भावी महापौर म्हणजे भावी महापौर म्हणून नागपूर त्यांच्याकडे पाहत होतं. महापौर मटेरियल आहे संजय बंगालेकडे, आणि बंगाले हा संघाचा स्वयंसेवक राहिलेला आहे, संघाचं घराणं आहे त्यांचं. बरं, देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी यांचे चांगले संबंध आहेत त्यांचे. म्हणजे चांगले संबंध असलेल्या माणसालाही तुम्ही घरी बसवताय, दाखवून देता की आम्ही तिकीट वाटतोय.
आम्ही धक्के देतो आहे, नवे चेहरे आणतोय, पण जुने निष्ठावंत ज्यांच्याकडे काही या शहराला काही देण्याची क्षमता आहे, बौद्धिक क्षमता आहे, शारीरिक क्षमता आहे, त्यांनाही तुम्ही घरी बसवता. बंगाले यांना तिकीट नाकारलं, बंगालींना कापलं, याची चर्चाच नाही नागपुरात. हे आश्चर्य आहे. म्हणजे जे तर ज्यांनी बंडखोरी केली त्यांची चर्चा आहे, पण जे बिचारे बंडखोरी नाही केली, बंगालींनी बंडखोरी नाही केली तर घरी बसला तो, त्यांच्या नावाची चर्चाच नाही. ते म्हणजे संघाने नेमकं म्हणजे यात संघाने मूक भूमिका घेतलेली आहे का, की काही आपल्याला काही राजकारणाशी काही घेणं देणं नाही, आपण काही अशीच भूमिका मागे घेतली होती, त्याचा तडाखा बसला तुम्हाला लोकसभेत. संघ अशी मूक भूमिका घेऊ शकत नाही. ते घेतली तर काय होते ते पाहतात. कारण संघाच्या स्वयंसेवकांनी सामूहिक राजीनामे देण्याचं सुरू केलं आहे आणि हे लोन वाढलं तर संघाला परेशानी होईल. म्हणजे आता निनाद दीक्षित नावाचा एक तरुण कार्यकर्ता आहे, त्याने संघाला मागितलंच नव्हतं, पण संघाला तो दिसला नाही का? निनाद दीक्षित संघाचं घराणं आहे, त्याची इच्छा होती, पण त्याला मागायची हिंमत, तिकीट मागायची हिंमत नाही झाली. मग ज्याने मागितलं त्यालाच तिकीट द्यायचं का? संघाची स्वतःची एवढी मोठी यंत्रणा आहे, ती शोधू शकली असती, या माणसाची, या तरुणाची इच्छा दिसते, याला दिलं पाहिजे आपण. आता निनाद दीक्षित हा बॉर्न संघ स्वयंसेवक आहे, संघाचं काम पाहतो. त्याने पण तो उभा आहे, त्याचं म्हणतं मी संघाला मागितलंच नव्हतं. आता ठीक आहे, बोलायच्या गोष्टी आहेत, पण तो संघ स्वयंसेवकांचं एक मोठं आव्हान सध्या या निवडणुकीत भाजप पुढे आहे. म्हणजे आज उद्या गडकरी फडणवीसांनी फोन फान केले, घरी आले वगैरे, ते लोक बसतीलही, पण त्यात मजा नाही. म्हणजे तुम्ही कोणाला तुम्ही उभे करता आणि कोणाला निवडून आणता, कोणाच्या हाती हे नागपूर शहर देण्याचं तुम्ही ठरवलं आहे, हा प्रश्नच आहे. गेल्या वेळी नड्डांनी जे दाखवलं तेच यावेळेला आताही घडतंय असं दिसतंय. निनाद दीक्षित नव्या पिढीतला संघ स्वयंसेवक आहे. त्याचं म्हणणं आहे की बाबा आतापर्यंत आमच्या वॉर्डातले जे नगरसेवक आहेत ते सिमेंटचे गट्टू लावण्यापलीकडे काय, सिमेंटचे गट्टू लावले त्यांनी, बस गट्टू स्वयंसेवक.
मग हा अनुभव असताना तुम्ही नवे चेहरे देता म्हणता, कोणते नवे चेहरे देऊन राहिले तुम्ही? म्हणजे आता गेल्या 8 वर्षांतर पहिल्यांदा निवडणूक होत आहे, 8 वर्षांतर प्रथमच निवडणूक होत आहे नागपूरची. त्यामुळे तिकिटासाठी संघर्ष आहे, आपण कबूल करू की उड्या आहेत, गर्दी आहे, हाऊसफुल आहे, पण त्यात तुम्हाला चॉईस करू शकता ना तुम्ही. निष्ठावंतांना तुम्ही कसे डावलता? निष्ठावंतांच्या पायावर तुमची संघ उभा आहे, संघटना उभी आहे, भाजप उभा आहे, आणि तुम्ही त्यालाच म्हणता घरचा रस्ता दाखवता. नागपूरचं संघाचं तिकीट वाटप, नागपूरचं तिकीट वाटप भाजपचं चुकलं आहे का, असा प्रश्न या सर्व या गोंधळातून सर्व उपस्थित होतो आहे. संघाने यात लक्ष घातलं नाही की यावेळेला की संघाचा धाक संपला, संघाचं काही चाललं नाही यावेळेला. सरसंघचालक मोहन भागवत नागपुरात मुक्कामाने असतात. म्हणजे संघाच्या हेडक्वार्टरमध्ये जर उद्या वेगळे निकाल लागले तर त्याची फजिती झाली तर त्याचे जबाबदार कोण? मग तुम्ही आत्मचिंतन वगैरे वगैरे शिबिर वगैरे घ्यायला तुम्ही मोकळे. काय होणार नागपुरात? नागपूरचे निकाल धक्कादायक लागणार का? आपण काँग्रेसला अंडर एस्टिमेट करतोय, पण काँग्रेसचा अंडर करंट आहे, काँग्रेस अंडर करंट आहे, काँग्रेस धक्का देऊ शकतो. सध्या तुम्हाला जे माहोल दिसतोय, अच्छे दिन अच्छे दिन अच्छे दिन अच्छे दिन फॅक्टर खरंच आहे का की तुम्हाला हवा आहे जी 2014 आधी आपल्याला पाहिली होती आपण, पण आता वेळ निघून गेली. आता सर्व अर्ज वगैरे झाले आहेत, सर्व जे बंडखोर आहेत ते घरी बसणार किंवा काही त्यांना. पण प्रश्न हा आहे की भाजपने संघ स्वयंसेवकांना वाऱ्यावर सोडलं का, आणि संघाचा धाक संपलाय का, आणि संघ या निवडणुकीत इंटरेस्ट घेत नाही आहे का? संघाचा इंटरेस्ट संपला का? संघाने निवडणुकीला वाऱ्यावर सोडलं आहे का? असे अनेक प्रश्न अस्वस्थ करणारे आहेत. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.